नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. एक नंबर सकाळचं वातावरण आहे. आज व्हिडिओ बनवण्यासाठी स्पेशल गोदावरी नदीच्या काठावर आलो होतो मी. काय ना, काल सुरुवात होती, पहिला व्हिडिओ होता आणि कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पुढं काय काय सांगणार आहे मी, तर याची रूपरेषा दिलेलीच आहे. काय ना, सिम्पल एक आयुष्याचे जे काही गुंतागुंतीचं जे काही प्रसंग आहे, आयुष्याच्या जे काही तरुण पिढीला जे काही मनात ऑलरेडी जे काही क्वेश्चन मार्क आहे, जे काही प्रसंग आहे, त्याचं गूढ उकलण्याचं मी काम पूर्णपणे करणार आहे. तर आजचा आपला दुसरा व्हिडिओ असेल. नक्की काल बऱ्याच जणांचा सपोर्ट भेटला, बऱ्याच जणांनी कॉल केला की जे करतो ते चांगलं करतो आहे, कंटिन्यू बनवत जा, त्यात बोलायला काही लाजायचं वगैरे काही नाही. तर त्याच्यामुळं कदाचित चुका बी होत असेल तर थोड्याशा पदरात घ्या, हळूहळू करता करता होता होता क्लिअर होईल सगळ्या गोष्टी. तर काल जवळपास आपले 30-35 सबस्क्रायबर पहिला दिवस असल्या कारणात तरी झाले, 54 वगैरे लाईक्स वगैरे काहीतरी होते कालच्या व्हिडिओला, कमेंट होत्या काही. तर त्या तुलनेत बराचसा प्रतिसाद कालच्या दिवसभरात भेटला. तरी सर्वांनी असंच सपोर्ट करा, यापुढं बी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आजचा टॉपिक आपला असा होता की आयुष्याची दिशा, आपण जे काय म्हणतोय ना आयुष्याची दिशा किंवा आयुष्याची विभागणी, काय होतंय ना, जन्मजात काय कोणी कोणत्या घरात जन्माला येणार आहे काय आज ऑलरेडी ठरलेलं नाही. कोणी श्रीमंत घरात येतो, कोणी गरीब घरात येतो, कोणी एकदम हालाकीच्या परिस्थितीत जन्माला आलेला आहे. त्याच्यामुळे प्रत्येकाचं आयुष्य सारखं असेल असा काही विषयच नाही. त्यामुळं सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या आयुष्याशी संपर्क ऑलरेडी परिस्थिती वेगवेगळ्या परिस्थितीत येतो, त्याच्यामुळे त्यांना सामना करत आयुष्यात ज्या काही गोष्टी अचीव करायच्या त्या त्यांच्या पद्धतीनं कराव्याच लागणार आहे. ते कोणाला चुकणार नाही. गरीब घरात असला, गरीब घरात जन्माला आलो म्हणून काय, किंवा एखाद्या श्रीमंत घरात जन्माला आलो काय म्हणून, ज्याचा त्याचा प्रसंग ज्याच्या त्याच्या परिस्थितीशी निगडीत आहेच. सगळ्यात सांगायचा महत्त्वाचा मुद्दा काय का आजची तरुण पिढीचं कॉम्प्लिकेशन झालेलं आहे मार्केटला. सोशल मीडियावरती कोणी पैसे कमवत आहे किंवा पैसा कमवणं सोपं झालं हे त्यांच्या नजरेत आहे, पण आज खरे कष्ट करण्याची कुवत त्यांच्यामध्ये नाही. आज इंस्टाग्राम झालं किंवा यूट्यूब झालं, सोशल मीडिया झालं, आज दिवसभर स्क्रोल करत बसणारे भरपूर तरुण पिढी. आज ठीक आहे, काळानुसार त्या गोष्टी गरजेच्या आहे, तुम्हाला तिची आवड आहे, ते चांगलं आहे, तुमचं एक मनोरंजन आहे. आज काय खेळ आपण जे काय म्हणतोय मैदानी खेळ वगैरे काय कोणी खेळत नाही ना, क्रिकेट खेळतं ना टेनिस बॉल खेळतं. याला शारीरिक जे काही खेळ होते, जे काही श्रमिक खेळ होते, जिथून कुठं शरीराचा घाम निघणारा खेळ होते, हे खेळ सगळे आता संपुष्टात आल्यासारखेच आहे जवळपास. क्रिकेट वगैरे कोण खेळताना दिसतंय तुम्हाला, विटी दांडू वगैरे कोण खेळताना दिसतंय. त्याच्यामुळं आता मनोरंजनाचा फक्त भागच एक राहिलेला आहे का फक्त सोशल मीडिया आहे. तर ठीक आहे, त्याला तुम्ही थोडासा वेळ देताय, चांगली गोष्ट आहे. पण तरुण पिढीनं त्याच्या 100% इन्व्हॉल्व न होता स्वतःच्या करिअरकडे थोडंसं लक्ष द्या. आता जे काही 100%पैकी 10% पोरं आहे ते ऑलरेडी जन्मजात स्कॉलर राहते, त्यांचा IQ level हाय राहतो.
कुठं न कुठं शिक्षण घेणार, ते जॉबला लागणार, त्यात शंका नाही. पण जे काय 90% राहणारे पोरं आहेत ना, तर त्यांची काय परिस्थिती कोणाची अडचणीची राहते, हालाकीची राहते, व्यवसाय करायचा बॅकग्राऊंड तसं नाही घरचं, मग कुठंतरी नवनवीन अडचणी त्यांना, तर त्यांना सामोरे जावं लागतं. तर त्या अडचणीतून तुम्ही काहीतरी एक मार्ग काढा, स्वतःचा एक ट्रॅक ठरवा की आपल्याला हे करायचं आहे. एका दिवसात होणार नाही, पण एक दिवस नक्की होईल, याची मी शाश्वती देतो. त्याच्यामुळे सर्वांना माझं एक विनंतीपूर्वक सांगणं आहे किंवा कुठंतरी एक निर्णय घ्या आयुष्याचं. उगं याचं बघून त्याचं बघून, माझा पाहुणा हे करतोय, माझा नातेवाईक ते करतोय, माझा मामा ते करतोय, माझा भासा तो करतोय, एकमेकाचे उदाहरणं देण्यापेक्षा तुमचं कोणतरी उदाहरण दिलं पाहिजे एक दिवस, असं जागा जेणेकरून आयुष्याची तुमच्या चालना मिळेल, दोन पैसे तुम्ही कमावताना. आज सोशल मीडियावर ॲक्टिव्ह राहणं गरजेचंच आहे काळानुसार, त्यात शंका नाही. पण त्यासोबत तुम्ही काहीतरी करिअरमध्ये 2-5 रुपये रोजचा दिवस वाया जाता कामा नये, याची पण काळजी घ्या. ठीक आहे, आताच मी जो बोलतोय वेळ काढून, हा स्वतःचा व्यवसाय सेट आहे, त्यामुळे मला बोलायला वेळ भेटतो. 4-5 वर्षापूर्वी मी स्वतःचा दुग्ध व्यवसाय होता, त्यावेळेस मला एवढं बोलायला किंवा सांगायला वेळ नव्हता, किंवा सांगितलं बी असतं तर कदाचित कोणी ऐकलं नसतं. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो आहे. तरी सर्वांना नम्रतेची विनंती आहे की बाबा ह्या गोष्टी करत चला, जेणेकरून तुम्ही लाईफमध्ये कुठं सेट होणार आहे. प्रत्येकाचं एक कॅटेगरी निवडा आणि आपण जे काय पुढं व्हिडिओ बनवणार आहे ते सगळे इंटरेस्टिंग असणार. त्याच्यामुळं ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल अजून, ज्यांनी फक्त पाहिलं त्यांनी सबस्क्राईब करा आणि लाईक करा, काही कमेंट करा. काल एक जणाचा कॉल आला मला की बाबा तुम्ही व्हिडिओ बनवताय चांगले आहे, तर अजून त्यात काय गोष्टी ॲड करायच्या आहे, बॅकग्राऊंडचं कसं आहे काय. आता शेवटी आज दुसरा व्हिडिओ हा, तर हळूहळू या गोष्टी डेव्हलपमेंट करू. पण तरी पण काल एक सजेशन दिलं दादा, त्याबद्दल धन्यवाद मनापासून. आजचा दिवस सर्वांचा शुभ जावो. वेळेअभावी जास्त काही बोलत नाही, तुम्हाला पण ऐकायला बोर नाही वाटलं पाहिजे. तर सांगण्याचा उद्देश माझा आजच्या व्हिडिओतून हा होता की एक आपलं एक स्पेसिफिक करिअर निवडा. सोशल मीडिया तर आहेच, एक मनोरंजनाची गोष्ट म्हणून तिच्याकडे बघा, व्यवसाय म्हणून बघितलं तरी काय अडचण नाही. आज बरेचसे यूट्यूब क्रिएटर आहे, रील स्टार झालेले आहेत, आज ते पैसे कमावत आहेत. आज फक्त आपण रील स्क्रोल करण्यात त्यात मजा नाही. कुठंतरी तुम्हाला जर त्या क्षेत्रात आवड आहे तर नक्कीच उतरा उतरा, पण एक नंबर उतरा की जे करून तुमचं कन्फर्मेशन तिथं राहणार आहे भविष्याचं. हरकत नाही, कोणत्याच गोष्टीला कोणत्याच क्षेत्राला नाव ठेवता नाही येणार. तुमच्यात ती फक्त कुवत पाहिजे का ती करण्याची तुमच्यात शक्ती पाहिजे. त्यात जर तुम्ही ते अचीव केलं तर तुम्ही त्या क्षेत्रात टॉपला असणार आहे, काही हरकत नाही. मग कोणाला बिझनेस आवडत असेल, कोणाला जॉब आवडत असेल, किंवा कोणाला काही शेती आवडत असेल, असं नाही का शेती म्हणजे काही, शेतीकडे बघण्याचा दृष्टिकोन ऑलरेडी कसा झालेला आहे की शेती म्हणजे काही परवडत नाही बुवा, पण त्या पद्धतीने जरा केलीच तर व्यवसाय असा कोणताच नाही परवडत नाही. आणि शेवटी व्यवसाय म्हटल्याच्या नंतर नफे तोटे हे येणारच आहे. असा कोणताच व्यवसाय नाही त्याच्यात 12ही महिने 365 दिवस तुम्हाला नफा भेटेलच, याची काही शाश्वती राहील. त्याच्यामुळे सगळ्यात एक महत्त्वाची नोंद घ्या, तुम्हाला जर व्यवसाय उतरायचा आहे तर दोन्ही बाजू लक्षात घ्यावं लागतील, एक नफा पण घ्यावा लागेल आणि तोटा पण घ्यावा लागेल. त्यात तुमच्या ती सहन करण्याची क्षमता पण पाहिजे. प्रत्येक दिवस तुमच्या मनासारखी येतील याची काही शाश्वती नाही. त्याच्यामुळं उतारताना करिअर निवडताना थोडंसं काळजीपूर्वक घ्या. त्यात माझं तुम्हाला ऑलरेडी इथून पुढं मार्गदर्शन राहील, मार्गदर्शन राहणारच आहे.
यापुढे जे काही व्हिडिओ सांगायचे ते मी हळूहळू सांगत जाणार आहे. त्याच्यामुळे तरुण पिढींना एक सांगतो, आजच सबस्क्राईब करा. मी जे काही देणार ते तुमच्या महत्त्वासाठी देणार आहे. त्याच्यामुळं नक्कीच फॉलो करा आपल्या या चॅनलला, लाईक करा, सबस्क्राईब करा, काही वाटल्यास कमेंट करा किंवा कॉल करून पण माझे संपर्क साधा किंवा हे मुद्दे तुम्ही ॲड करत चला, आम्हाला या या गोष्टीचे प्रश्न आहेत, काही जे प्रश्न असेल जेवढं माझ्या पातळीवर सोडवतो येईल तेवढे मी सोडवणार आहे. तरी त्यासाठी डेव्हलपमेंटसाठी आपण एक टीम बनवलेली काल का, जे करून मला सजेस्ट देतील, काही पॉईंट असतील, कंटेंट असेल, कोणाला काही सजेस्ट करायचं असेल तर ते पण कळवा, कोणत्या विषयावर आपण बोलायला पाहिजे, नाही बोलायला पाहिजे, या गोष्टी तुम्ही सांगत चला. तुमच्यातूनच मला प्रेरणा येणार आहे बोलण्याची किंवा व्हिडिओ बनवण्याची. धन्यवाद परत एकदा. शुभ सकाळ सर्वांना. Good morning.